त्या दिवसापासून विक्रांतच्या मनावर ही गोष्ट कायमची कोरली गेली की पैसा असेल तर नाती जवळ येतात. प्रेम आणि लग्न फक्त नावापुरतंच असतं. पैसा असेल तर जगातला कुठलाही आनंद विकत घेता येतो. एका वर्षानंतर विक्रांतच्या काकांचा देखील घटस्फोट झाला. तिथेही त्याने पैशाचा खेळच पाहिला. विक्रांतच्या काकूंनी काकांवर डोमेस्टिक व्हायलन्सचा केस दाखल केला होता आणि तो खटला मागे घेण्यासाठी त्यांनी मोठी रक्कम मागितली. कारण सिंग कुटुंब इतकं मोठं होतं की त्यांच्या दृष्टीने इज्जतीचं महत्त्व पैशापेक्षा जास्त होतं. म्हणून त्याच्या परिवाराने त्यांनी मागितलेली रक्कम देऊन टाकली. विक्रांत बारावीत असताना त्याच्या काकाच्या मुलाचं लग्न फक्त वर्षभराआधीच झालं होतं. त्याचंही लग्न वर्षभरापेक्षा जास्त टिकू शकलं नाही. लग्नाच्या महिन्याभरातच दोघांमध्ये भांडणं सुरू झाली आणि शेवटी त्याचाही घटस्फोट झाला. विक्रांतची वहिनी घर सोडून निघून गेली. या सगळ्या घटना विक्रांतच्या मनावर खोल परिणाम करून गेल्या. त्याला नातेसंबंध आणि लग्नाची भीती वाटू लागली, कारण त्याने आपल्या कुटुंबातील तिन्ही लोकांची लग्न तुटताना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं आणि त्या कोणत्याही नात्यात प्रेम नव्हतं, होती ती फक्त पैशाची गरज. त्रिभुवनजी विचाराच्या गर्दीतून बाहेर येतात आणि विक्रांतच्या कॅबिनकडे पाहत म्हणतात, मला माफ कर, आमच्या आयुष्यातील चढ उतारामध्ये तू स्वतःच्या आयुष्याला चुकीच्या दिशेला नेत आहेस. इकडे अमर आणि वाणी कॅबिनमध्ये एकत्र बसलेले असतात. अमर वाणीकडे पाहून म्हणतो, तू एवढ्या खात्रीने कसं म्हणू शकतेस की बेला खोटं बोलत होती आणि विक्रांत सर खरं? अमर, तीन वर्षापासून त्यांच्यासोबत काम केलं आहे, एवढं सुद्धा आपण त्यांना ओळखत नाही का? वाणी म्हणाली. माहीत नाही, मला अजूनही कधी कधी बेलाच्या बोलण्यावर विश्वास ठेवावासा वाटतो. अमर म्हणाला. नाही, त्यांच्या स्वभावात अहंकार आहे, ते सेल्फ सेंटर आहेत, अटेन्शन सीकर आहेत, इगोस्टिक आहेत, खूप साऱ्या वाईट गोष्टी आहेत त्यांच्यात, पण रेपचा आरोप ते मी कधीही मानू शकत नाही. वाणी म्हणाली. हे तू म्हणतेस वाणी, त्यांनी तुलाही किती त्रास दिला आहे. अमर अविश्वासाने म्हणाला. हो, मीच म्हणते, कारण मीच पाहिलं आहे. आमचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यापासून आजपर्यंत त्यांनी मला कितीही त्रास दिला असेल, पण दोन रात्र मी त्यांच्याबरोबर राहिले आहे, तरीही त्यांनी कधीही माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला नाही. आणि बेलाने स्वतः कबूल केलंय की तिने माया मॅडमच्या सांगण्यावरून हे सर्व केलं होतं. दोघं बोलत असताना अमरच्या फोनवर कंपनीच्या ग्रुपचं नोटिफिकेशन आलं. वाणीचाही फोन ब्लिंक झाला. दोघांनी एकत्र फोन उघडून पाहिले. कंपनीच्या ग्रुपमध्ये काही व्हिडिओ व्हायरल होत होते. ते पाहून अमर आणि वाणी दोघेही थक्क झाले. तो बेला आणि मायाचा व्हिडिओ होता. ते पाहून वाणीला दोघींवर दया आली. पण अमर हसत म्हणाला, हे विक्रांत सरांनी केलं आहे.
वाणीने पटकन अमरकडे पाहिलं आणि मग व्हिडिओकडे पाहिलं. या दोघींवर खूप अन्याय झाला आहे, वाणी उभी राहत म्हणाली. वाणी, तू इतकी चांगली बनू नको. तुला काय वाटलं विक्रांत सरांवर कोणी बोट उचलेल आणि सर असंच सोडून देतील? अमर म्हणाला. मी सरांशी बोलते, असं म्हणत ती फोन घेऊन विक्रांतच्या कॅबिनकडे धावत निघाली. विक्रांत अजूनही आपल्या शर्टाची बटणं खुले ठेवून लॅपटॉप समोर काम करत होता. त्याच्या एका हातात कॉफीचा मग होता. वाणीने दरवाजा उघडताच विक्रांत मग टेबलवर ठेवत म्हणाला, तू अजूनही माझ्या शर्टाचे बटन लावून दिले नाहीस. वाणी रागाने फोनचा स्क्रीन त्याच्या समोर धरते. विक्रांतने व्हिडिओ पाहिला आणि हसत म्हणाला, बस इतकंच केलं त्यांच्यासोबत. माझी माणसं काही कामाची नाहीत. मला वाटते की मला त्यांना एकदा माझं खरं रूप दाखवावंच लागेल. तो फोन उचलून नंबर डायल करणार इतक्यात वाणीने त्याच्या हातातून फोन घेऊन रिसिव्हरवर ठेवला. विक्रांत उठून उभा राहत म्हणाला, तू मला थांबवू शकत नाहीस. वाणी झटकन पुढे आली. त्याच्या खुर्चीला मागे ओढलं आणि त्याला खुर्चीवर ढकलून त्याच्या शर्टाची बटणे लावत म्हणाली, आत्ताच त्यांना फोन करा आणि दोघींना सोडायला सांगा. विक्रांत तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता, कारण ही मुलगी आज दिवसभर त्याच्या कॅबिनमध्ये आली नव्हती, पण त्या दोघींना अडचणीत पाहून ती धावत आली, हे माहीत असून सुद्धा की ती त्या दोघींची शत्रू आहे. त्यांनी काय केलंय हे माहीत आहे ना तुला? तो तिचा हात धरतो ज्या हाताने ती अजूनही त्याचे बटणं लावत होती. तुम्हाला असं नाही करायला पाहिजे. एका मुलीसाठी तिचं सौंदर्य, तिचं रूप खूप महत्वाचं असतं. ती हात सोडवून पुन्हा बटणे लावू लागली. विक्रांत दोन्ही हात खिशात टाकत म्हणाला, मी इतका महान नाही की ज्यांनी मला त्रास दिला त्यांना जाऊ देईन. वाणीला कळलं की विक्रांत फोन करणार नाही. आता तिला स्वतःच त्या डार्क एरियामध्ये जावं लागणार होतं, पण तो एरिया विक्रांत आणि काही निवडक लोकच उघडू शकत होते. ती विक्रांतकडे पाहत म्हणाली, तुम्ही डार्क एरियात चला. वाणीने त्याची बटणे लावून दोघांचे फोन घेतले आणि विक्रांतचा हात धरून त्याला आपल्यासोबत घेऊन जाऊ लागली. विक्रांत तिच्या मागे एखाद्या लहान मुलासारखा चालत होता. तो एक टक तिला पाहत होता. वाणी त्याला कॉरिडॉरकडे नेत होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. ती जिना उतरून एका दरवाजापाशी थांबली. तिने विक्रांतचा हात धरून त्याची बोटं स्कॅनरला लावली आणि दरवाजा उघडला. आत अनेक दरवाजे होते. कोणत्या दरवाजात जायचं हे तिला माहीत नव्हतं. वाणी आत येऊन विक्रांतकडे पाहत म्हणाली, त्यांना आवाज द्या. विक्रांत काही न बोलता फक्त हसत होता. इतकी हिंमत तर त्रिभुवनजींचीही नव्हती की त्याला त्याच्या डार्क एरियात खेचून आणतील. हा हक्क जो वाणी विक्रांतवर दाखवत होती तो विक्रांतला आवडत होता. हीच ती सात महिन्यापूर्वीची वाणी होती, निडर आणि विक्रांतला आदेश देणारी. आवाज द्या त्यांना, वाणी जोरात ओरडली. विक्रांतने एक बटन दाबलं आणि एक दरवाजा उघडला. वाणी आत धावत गेली. तिला शक्य तितक्या लवकर माया आणि बेलापर्यंत पोहोचायचं होतं. जशी ती आत गेली त्या दोघींना पाहताच किंचाळली. दोन मुली माया आणि बेलाला टॉर्चर करत होत्या. त्यांच्या हातात लोखंडी चिमटा होता, ज्याने त्यांनी त्यांच्या दोन तीन दातांना काढून टाकलं होतं.
दोघीही वेदनेने ओरडत होत्या. त्या दोघींची अवस्था पाहून हे ओळखणं कठीण होतं की ग्लॅमर आणि मेकअपमध्ये नटून राहणाऱ्या ह्याच त्या दोन मुली आहेत. त्यांच्या केसांना अशा प्रकारे कापलं होतं की ना ते मोठे दिसत होते ना छोटे. गालावर ठिकठिकाणी ओरखड्याच्या खुणा होत्या. त्या ओरखड्यांना भरून यायला फक्त वेळच लागणार नव्हता, तर कदाचित त्याचे डाग कधीच गेले नसते. वाणी पुढे गेली आणि त्या दोन्ही मुलींना बेला आणि मायाच्या जवळून दूर ढकललं. त्या दोघी इतक्या ताकदवान होत्या की हवं तर त्या एका क्षणात वाणीला खाली पाडू शकल्या असत्या, पण त्या दोघी हात मागे बांधून खाली डोकं घालून उभ्या होत्या, कारण त्यांच्यासमोर विक्रांत सिंग उभा होता. वाणीला पाहताच माया विनवणी करत म्हणाली, वाणी प्लीज प्लीज आम्हाला इथून घेऊन चल, हा सायको आहे, प्लीज आम्हाला याच्यापासून वाचव. वाणी घाईघाईने मायाचे हात सोडवू लागली. ती त्या दोघींना इथून घेऊन जायचं ठरवूनच आली होती. तेवढ्यात बेला म्हणाली, I am sorry वाणी, पण मी तुझं कधी काही बिघडवलं नाही, प्लीज मलाही घेऊन चल. असं म्हणताना तिनं एकदा विक्रांतकडे पाहिलं आणि घाबरलेल्या नजरेनं पुन्हा वाणीकडे बघू लागली. वाणीनं दोघींचे हात सोडवले. त्यांना घेऊन ती डार्क एरियातून बाहेर आली आणि खालच्या मजल्यावर असलेल्या लिफ्ट जवळ गेली. ऑफिस स्टाफ त्यावेळेपर्यंत निघायची तयारी करत होता, त्यामुळे सगळे लिफ्ट जवळ उभे होते. माया आणि बेलाला पाहून सगळे हैराण झाले. व्हिडिओमध्ये त्यांनी पाहिलंच होतं, पण समोर पाहून तर काही जणांनी मोबाईल काढून त्यांचा व्हिडिओ काढायला सुरुवात केली. दोघीही आपला चेहरा हातांनी लपवत होत्या. त्यांचे लहान केस, तुटलेले दात, चेहऱ्यावर ठिकठिकाणी ओरखडे पाहून सगळे शॉक होते. तेवढ्यात मागून विक्रांत आला आणि सगळ्यांनी लगेच आपापले मोबाईल बंद केले आणि पायऱ्यांकडे चालू लागले. वाणी त्या दोघींना घेऊन लिफ्टमध्ये गेली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केलं. या सगळ्यात विक्रांत जणू उपस्थित असूनही अनुपस्थितच होता. तो फक्त औपचारिकपणे वाणीच्या मागे येत होता. कदाचित त्याला वाणीला त्या दोघींसोबत एकटं सोडायचं नव्हतं किंवा कदाचित विक्रांत सोबत होता म्हणून त्या दोघी वाणीचं काही बिघडवू शकत नव्हत्या. दोघींना एकाच रूममध्ये वेगवेगळ्या बेडवर ठेवलं. वाणी बाहेर आली. विक्रांत तिथे अगदी निर्धास्तपणे जणू काही घडलंच नाही अशा पद्धतीने उभा होता. वाणी त्याच्याकडे गेली. त्याच्या कॉलरला पकडून त्याचा चेहरा खाली ओढला आणि रागाने म्हणाली, अशी शिक्षा कोण देतो? तुम्हाला माहीत आहे का एका मुलीसाठी तिचा चेहरा किती महत्वाचा असतो? तुम्ही खरंच सायको आहात. तर मग तुला हे माहीत नाही का एका पुरुषासाठी त्याची इज्जत किती महत्वाची असते? तुला हे दिसते की त्यांचा चेहरा बिघडलाय, जो काही दिवसांनी ठीक होईल, केसही काही दिवसात वाढतील, त्या नकली दात लावून घेतील, पण माझ्या इज्जतीवर डाग लागला असता तर मी परत कधी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकलो असतो? सर्व काही परत पूर्वीसारखं झालं असतं का? तुम्ही या सर्वांनी स्वतःला जस्टिफाय करू शकत नाही, तुम्ही चुकीचे आहात, वाणी त्याला रागवत म्हणाली. तुला नेहमी मीच चुकीचा का वाटतो? कारण तुम्ही नेहमी चुकीचे असता, वाणी विक्रांतवर ओरडून म्हणाली. वाचल्या त्या मुली, कारण तू तिथे पोहोचलीस, नाहीतर त्यांची अशी अवस्था केली असती की त्या स्वतःलाच ओळखू शकल्या नसत्या, विक्रांत निर्भयपणे म्हणाला.
वाणी या क्षणी संतापाने थरथरत होती. तिने विक्रांतच्या गालावर एक जोरदार थापड मारली. ते हॉस्पिटल होतं. कॉरिडॉरमध्ये डॉक्टर, नर्स, स्टाफ सगळेच ये जा करत होते. दोघांना भांडताना पाहून सगळे उभे राहून त्या दोघांनाच पाहत होते. विक्रांतला थापड बसताच सगळे समजून गेले की आता वाणीचे काय हाल होणार आहेत. कारण कोणाचा चुकून धक्का लागला तरी विक्रांत सिंग समोरच्याला मारहाण करत असे आणि इथे तर वाणीने जाणून बुजून त्याला थापड मारली होती. पण लोक ह्या गोष्टीने हैराण होते की विक्रांत फक्त वाणीकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर ना हसू होतं ना राग. वाणी आजूबाजूला पाहू लागली आणि मग तिला जाणीव झाली की तिला अशा प्रकारे पब्लिक प्लेसमध्ये विक्रांतवर हात उचलायला नको होता. वाणीच्या चेहऱ्यावरची चिंता विक्रांत समजू शकत होता. काळजी करू नकोस, विक्रांत सिंगने तुला हा हक्क दिलाय की तू तुझा राग माझ्यावर काढू शकतेस. वाणी त्याचा हात पकडून रडत विचारू लागली, का आहात तुम्ही असे? का का आहात असे? दुसरीकडे ऑफिसच्या एम्प्लॉईजने जे व्हिडिओ शूट केले होते ते आता व्हायरल होत होते. प्रत्येक सोशल नेटवर्किंग साईटवर तो व्हिडिओ लोक पाहत होते. काही लोक दया दाखवत होते, काही त्यांच्यावर हसत होते. तो व्हिडिओ मायाच्या वडिलांपर्यंतही पोहोचला. व्हिडिओ पाहताच त्यांना जास्त वेळ लागला नाही हे समजायला की त्यांच्या मुलीची अशी अवस्था करण्याची हिंमत कोण दाखवू शकतो. विक्रांत सिंग जरी एक पॉवरफुल नाव असलं तरी मायाचे वडील देखील काही कमी पॉवरफुल नव्हते. इकडे वाणी विक्रांत सोबत हॉस्पिटलमधून घरी जाण्यासाठी निघाली. ती अजून कारमध्येच बसली होती तेवढ्या तिच्या आईचा फोन आला. हॅलो अम्मा, कशा आहात? अप्पा कसे आहेत? समोरून आवाज आला, आम्ही ठीक आहोत बेटा, काही महत्वाचं बोलायचं होतं, तू फ्री आहेस का? वाणीने एक नजर विक्रांतकडे टाकली. विक्रांत फोनमध्ये काहीतरी करत होता. अम्मा, मी बाहेर आहे, घरी पोहोचल्यावर फोन करते, असं म्हणत वाणीने फोन ठेवला. तिने विक्रांतकडे पाहिलं. तिने मारलेली थापड किती जोरात बसली असेल याची आता तिला जाणीव होत होती. तिच्या बोटांचे निशाण अजूनही विक्रांतच्या गालावर तसेच होते. इथे विक्रांत मात्र फोनमध्ये काहीच न करता फक्त कॅमेरा ऑन करून स्वतःच्या चेहऱ्याकडे बघत होता. वाणीने मारलेल्या थापडचे निशाण त्याला आपल्या गालावर दिसत होते आणि तो स्वतःला कॅमेरामध्ये बघून घुरत होता. त्याने फोन साईडला ठेवला आणि वाणीकडे पाहत म्हणाला, बोलली का नाही सम्माशी? आता ती काय बोलणार? खरं तर विक्रांत तिच्यासोबत असल्याने ती आपल्या आईशी बोलली नाही आणि तिला ही गोष्ट विक्रांतला सांगायची नव्हती. ती बहाणा बनवत म्हणाली, नाही काही खास नाही, घरी जाऊन बोलेल. खूप प्रेम करतात तुझे अम्मा अप्पा तुझ्यावर, विक्रांत म्हणाला. आपल्या अम्मा अप्पांच्या प्रेमाचा उल्लेख होताच वाणीच्या चेहऱ्यावर आपसुकच हसू आलं. विक्रांतनं तिच्या अपार्टमेंट खाली कार थांबवली.
वाणी उतरली आणि एकदा मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. विक्रांतची कार मागे जात होती. वाणी जलद पावलांनी चालत लिफ्टपर्यंत आली आणि बटन प्रेस करून वाट बघू लागली. लिफ्ट येताच ती पटकन आत गेली आणि आपल्या फ्लोअरचं बटन प्रेस केलं. लिफ्टचा दरवाजा बंद होण्याआधीच कोणीतरी वाऱ्याच्या वेगाने लिफ्टमध्ये शिरलं. वाणी कोपऱ्यात उभी होती. समोर विक्रांतला पाहून ती थक्क झाली. सर, तुम्ही? गाडी पार्क करायला गेलो होतो. तुला काय वाटलं मी निघून गेलो? विक्रांत हसत म्हणाला. तुम्ही कुठे जात आहात सर? वाणीला माहीत असूनही तिने विचारलं. माझी स्लीपिंग पिल इथे राहते, तिच्याच घरी चाललोय. तुला काही प्रॉब्लेम आहे का? वाणीने आपलं तोंड वळवलं आणि मनातच म्हणाली, या माणसाला खरंच लाज शरम काहीच नाही. आत्ताच हॉस्पिटलमध्ये तिच्या हातून चापट खाल्ली होती, तरीही पुन्हा हा तसाच वागत आहे. वाणीने दार उघडलं आणि विक्रांतकडे वळून पाहत म्हणाली, मी एकटी राहते सर. अशा प्रकारे एखाद्या पुरुषाचं माझ्या घरी येणं जाणं शेजाऱ्यांना आवडणार नाही आणि त्यामुळे माझ्यासाठीही अडचणी येतील. तू काळजी करू नकोस, विक्रांत सिंगला प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन काढता येतं, असं म्हणत त्याने वाणीला हाताने साईडला केलं आणि वाणीच्या घरात जाण्याआधीच स्वतःच घरात घुसला. वाणी मागून आत आली. दरवाजा बंद करून ती किचनमध्ये गेली. फ्रीजमधून पाणी काढून पिणार इतक्यात विक्रांतचा आवाज आला. घरात कोणी आलं की आधी त्याला पाणी द्यायचं असतं. वाणीने डोळे गच्च मिटले आणि आतल्या फ्रस्ट्रेशन आणि रागाला दाबलं. तिने फ्रीजमधून दुसरी पाण्याची बाटली काढली आणि विक्रांतसमोर ठेवत म्हणाली, पाणी घ्या आणि घरी जा सर. विक्रांतने पाण्याची बॉटल हातात घेत बोटाने आपल्या गालाकडे इशारा करत म्हणाला, तुझी दिलेली निशाणी आहे ही. तुला नाही वाटत थोडा पॅक वगैरे लावून याला ठीक करायला हवं? फ्रीजमध्ये आईस आहे ना? सर, आईस तर तुमच्या घरीही असेल ना? ती आता विक्रांतला उत्तर देणं शिकली होती. हो, खूप आहे, पण त्यात एवढी थंडक नाही जितकी तुझ्या घरच्या आईसमध्ये असते. विक्रांत ही काही कमी धीट नव्हता. हे देवा, हा माणूस आणि याचं बोलणं. वाणीनं कपाळावर हात मारला आणि किचनकडे वळली. तिने आईस पॅक बनवला आणि विक्रांत समोर ठेवला. विक्रांतनं पॅक हातात घ्यायची सुद्धा तसदी घेतली नाही. घ्या सर. विक्रांत वाणीने दिलेला आईस पॅक घेत नव्हता हे बघून वाणी पुन्हा म्हणाली, हे घ्या सर, स्वतः लावा. विक्रांतनं पॅककडे पाहिलं, मग वाणीकडे आणि हसत म्हणाला, स्लीपिंग पिल, तूच मारलंय मला. विक्रांतने आपल्या गालाकडे बोट दाखवलं. तुझ्यामुळे झालंय हे, तर तुझं कर्तव्य नाही का की तूच याला ठीक करावं? वाणीने त्याचा हात पकडून स्वतःकडे ओढला आणि पॅक त्याच्या गालावर लावत म्हणाली, खूप गोष्टी तुमच्यासोबत माझ्यामुळे होत नाहीत, पण तरीही मी त्या सगळ्यांचा इलाज करते ना. मग जी गोष्ट माझ्यामुळे झाली आहे त्याचा इलाज तुम्ही स्वतः करा ना.
Good one sleeping pill, good one, Vikrant म्हणाला. त्याला त्याला आईस पॅक लावल्यानंतर वाणी आपल्या रूममध्ये गेली. रूमचा दरवाजा आधी लॉक केला आणि कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेली. वॉशरूममध्ये गेल्यावर तिने वॉशरूमचा दरवाजाही आतून लॉक केला, कारण त्या माणसावरती एक पर्सेंट सुद्धा विश्वास ठेवत नव्हती. फ्रेश होऊन कपडे बदलले आणि बाहेर आली तेव्हा तिला वाटलं कदाचित विक्रांत आईस पॅक लावत असेल, पण तिने बाहेर येऊन पाहिलं तर विक्रांतने आईस पॅक यूज न करता तसाच टेबलावर ठेवून दिला आणि सोफ्यावर झोपला. त्याचा खोल श्वासांवरून वाणीला कळलं की तो खरंच झोपला आहे. सर उठा, वाणीने आवाज दिला, पण विक्रांत उठला नाही. मग ती किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करू लागली. ती किचनमध्ये मुद्दाम भांड्यांची आदळ आपट करत होती. भांडी उचलून इकडे तिकडे ठेवत होती. तिला वाटलं आवाज ऐकून विक्रांत उठेल, पण कदाचित खरंच ती विक्रांतसाठी स्लीपिंग पिल होती. तिची उपस्थितीही त्याला एक शांत समाधानाची झोप देत असे. विक्रांत जराही हलला नाही. दोन तास तो जसा झोपला होता तसाच झोपून राहिला. या दोन तासात वाणीनं जेवण बनवलं, घरातले काही छोटे मोठे काम केले आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसला घालून जायच्या युनिफॉर्म इस्त्री करून ती त्याला हँगरवर लटकवत होती. तेवढ्यात विक्रांत जागा झाला. त्यानं मोबाईल उचलला आणि वेळ बघितली. मग हसत वाणीकडे पाहत म्हणाला, जेवण बनवलंस तू? वाणी काही न बोलता किचनमध्ये गेली. आज तिने राईस फ्राय केला होता. तेच आणून समोर ठेवत ती म्हणाली, मी काही फार चांगली कुक नाही, मला जे येतं तेच केलं. विक्रांत टेबलवर ठेवलेल्या त्या राईस फ्रायला पाहतो आणि पटकन जेवायला सुरुवात करतो. वाणी सोफ्यावर बसून त्याच्याकडे पाहत होती आणि विक्रांत फोनमध्ये मेल्स चेक करत जेवत होता. जेवण संपवून विक्रांत वाणीकडे पाहत म्हणाला, तू नाही खाल्लंस? बस आता घेते, वाणी म्हणाली आणि प्लेट उचलून किचनकडे गेली. ती बाहेर आली तर विक्रांत किचनच्या दाराकडे येताना दिसला. तिला मिठी मारून तो म्हणाला, thank you, दोन तास का होईना खूप छान झोप लागली आणि तू जेवणही छान बनवतेस. खूप दिवसांनी इतकं चांगलं जेवण जेवलो मी. तो तिच्यापासून दूर झाला, तिच्या कपाळावर किस केलं आणि घरातून निघून गेला. वाणी थक्क झाली होती. आज तिने विचार केला तसं त्याने तिला काहीच त्रास दिला नव्हता. तिने आपलं जेवण घेतलं आणि आईला फोन लावला. काय झालं अम्मा? अम्मा म्हणाली, आज मयूरची आई आली होती, तुझ्या आणि मयूरच्या लग्नाबद्दल बोलत होती आणि आम्ही होकार दिला. हे ऐकताच वाणीचं जेवण घशातच अडकलं. काय झालं, तू ठीक आहेस ना? अम्माने काळजीने विचारलं. अम्मा, माझ्याशी न बोलता तुम्ही हो कसं म्हणालात? अगं त्याच्यापेक्षा चांगला मुलगा नाही मिळणार, काय विचार करायचा त्यात? पण अम्मा, एवढी घाई कशाची, मला अजून लग्न करायचं नाही. वाणी चम्मच प्लेटमध्ये ठेवून सोफ्यावरून उठत म्हणाली.
वाणी, तुझ्या अप्पांची तब्येत माहितीये तुला आणि मयूरचे आजोबाही आजारी आहेत. त्यांची इच्छा आहे की मयूरने लवकर सेटल व्हावं. मयूरची आई म्हणाली की मयूरचं लग्न त्यांच्यासमोर झालं तर चांगलं होईल. तू म्हणाली होतीस ना तुझी सहा महिन्याची सुट्टी मंजूर झालीये, तर तू आलीस की आपण लग्न करून टाकू. सहा महिन्यात तू घर संसार सगळं सांभाळून घे. मयूरशी बोलून पुढे तुला जे करायचं असेल ते कर. आता आम्ही जास्त विचार करणार नाही. आम्ही ठरवून टाकलंय, तू आल्यावर त्याच्या दहा दिवसांनी आम्ही तुझं लग्न करून टाकू. अम्मा कठोर आवाजात म्हणाल्या आणि वाणीचं काही न ऐकता फोन ठेवून दिला. गोंधळलेल्या वाणीने लगेच मयूरला फोन केला. तिच्या आयुष्यात असा एकच माणूस होता जो तिला योग्य मार्ग दाखवू शकत होता. हाय वाणी, किती दिवसांनी फोन केलास, कशी आहेस? मयूर फोन उचलताच म्हणाला, मी ठीक आहे, तू कसा आहेस? मीही ठीक. अम्माशी बोलणं झालं तुझं? मयूर म्हणाला. हो, म्हणूनच फोन केलाय. मयूर, हे सगळं खूप लवकर होतंय. वाणी, तुला का वाटतं हे सगळं लवकर होतंय? लग्न लवकर झालं तर काय होईल? वाणीला त्याला फसवायचं नव्हतं म्हणून ती म्हणाली, मयूर, मला तुला काही सांगायचं आहे, ते ऐकल्यावरच तू निर्णय घे. ओके, मग तू आल्यावरच बोलू, पण इतकं मात्र नक्की आहे, मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे. मयूर म्हणाला आणि फोन ठेवला. बेला आता नव्हती, त्यामुळे वाणीला सुट्टीचं काय झालं ते माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये तिने त्रिभुवन सरांना भेटून माहीत करून घेतलं की सुट्टी कॅन्सल तर होणार नाही ना. त्रिभुवनजींनी सांगितलं की ती आताही सहा महिन्याची सुट्टी घेऊ शकते. हे ऐकून वाणीला आनंद झाला. अजून फक्त दहा दिवस आणि ती या सगळ्यांपासून दूर आईकडे पोहोचणार होती. मग मयूरशी भेटून ती त्याला सगळं काही सांगणार होती. तिची विक्रांतशी झालेली डील, घडलेली प्रत्येक गोष्ट. त्यानंतर मयूरचा जो काही निर्णय असेल तिला मान्य होता. तो एक समंजस मुलगा होता. त्याच्याशी लग्न झालं तर ती नक्की आनंदी राहील. फक्त तिचा भूतकाळ त्याला माहीत असायला हवा अशी तिची इच्छा होती. काही दिवस असेच निघून गेले. विक्रांत त्यावेळी झोपलेला होता. तेव्हा त्याच्या डोक्यात काही आवाज घुमू लागले. विक्रांतची आई म्हणत होती, हे प्रेम लग्न सगळं नावापुरतं असतं. जोपर्यंत तू मला आवडायचा आणि मी तुला आवडायचे तोपर्यंत आपण एकत्र होतो. पण जेव्हा आवड संपली तेव्हा एकमेकांचा साथही संपला. विक्रांतची काकू म्हणत होती, तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करून फसली मी. एक इन्स्पेक्टरची चौकशी चालू होती. सर, माझा नवरा मला खूप त्रास देतो. प्रेम विवाह केला होता आम्ही. लग्नानंतर मला मारहाण करायला लागले. नंतर विक्रांतची वहिनी म्हणाली, रुद्र, तू त्या लायकीचाच नाही की मी तुझ्यासोबत राहू. बरोबर केलं होतं तुझ्या आईनं तुझ्या वडिलांना सोडून. आता मलाही घटस्फोट हवा आहे. चेहरे वेगवेगळे होते, पण या सगळ्या गोष्टी त्या क्षणी विक्रांतच्या डोक्यात घुमत होत्या. तो बेडवर डोळे मिटून पडला होता. स्वप्नात वेगवेगळ्या चेहऱ्यांना बोलताना ऐकत होता. अचानक जोरात ओरडत तो उठून बसला. घामानं पूर्ण भिजलेला विक्रांत बाजूच्या टेबलवरील पाण्याची बाटली उचलतो आणि पाणी पिऊन स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करतो.
इकडे वाणी ऑफिसला जाण्यासाठी कॅबमध्ये बसली होती. नेहमीप्रमाणे ती फोनमध्ये दिवसाचं शेड्यूल आणि मेल्स चेक करत होती. तसं करत असताना तिची नजर एका मेलवर पडली. तिने तो मेल उघडून वाचला आणि ती थक्क झाली. तिने लॅपटॉप झटक्यात बंद केला आणि खिडकी बाहेर बघत म्हणाली, I hate you, I really hate you Vikrant Singh. पण तुम्हाला जितकं वाटते ना मी त्याहूनही जास्त मजबूत आहे. तुम्ही काहीही केलं तरी माझा निर्णय बदलणार नाही. ऑफिसमध्ये पोहोचताच तिने फोन लॅपटॉप व्यवस्थित ठेवले आणि संतापात विक्रांतच्या कॅबिनकडे गेली. कॅबिनचं दार उघडून आत गेली तर विक्रांत अजून आला नव्हता. अर्ध्या तासानंतर विक्रांत ऑफिसमध्ये आला. तो अजून खुर्चीत बसला सुद्धा नव्हता. तेवढ्यात वाणी उठून त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, कॅन्सल केली तुम्ही माझी सुट्टी का? विक्रांत हलकसं हसत खुर्चीत बसत म्हणाला, बेला आता नाहीये आणि तुला माहीतच आहे की पीए शिवाय माझं काम होत नाही, म्हणून सध्या तुला इथे थांबावं लागेल. पण मला सहा महिन्याची सुट्टी दिली आहे. वाणी किती रागात बोलत आहे याचा विक्रांतला काहीच फरक पडत नव्हता. तो अगदी शांतपणे म्हणाला, हो, कारण तेव्हा बेला आमच्याकडे होती आणि तुझ्या जाण्यानंतर कदाचित तिने तुझ्या जागी मला असिस्ट केले असते, पण आता ती नाहीये. माझं कालच सरांशी बोलणं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की माझ्या सुट्ट्या ते कॅन्सल करणार नाहीत. यावेळी वाणी मागे हटायला तयार नव्हती. विक्रांतला तिच्या बोलण्यावर राग येत होता, तरीही तो तिला थंड आवाजात म्हणाला, वाणी, तू मला असिस्ट करतेस तर माझे ऑर्डर्स फॉलो कर. सॉरी सर, पण यावेळी माझ्या सुट्ट्या मी कॅन्सल होऊ देणार नाही, असं म्हणत ती कॅबिनमधून बाहेर पडली आणि त्रिभुवनजींच्या कॅबिनकडे गेली. ती दार नॉक करते आणि त्रिभुवनजी तिला आत यायला सांगतात. त्रिभुवनजींना गुड मॉर्निंग म्हणत ती बोलली, विक्रांत सर माझ्या सुट्ट्या कॅन्सल करत आहेत. तिने फोन समोर ठेवून त्यांना कॅबमध्ये वाचलेला ईमेल दाखवला. तो मेल वाचून त्रिभुवनजी म्हणाले, तू तुझ्या सुट्ट्या घेऊ शकतेस. I can understand, तुझे स्वतःचे काही प्लॅन्स असतील. सर प्लीज माझ्या सुट्ट्या तुम्ही कॅन्सल करू नका, वाणीने विनंती केली. तुझ्या सुट्ट्या कॅन्सल होणार नाहीत वाणी, अजून दोन दिवस उरलेत, दोन दिवस काम कर आणि मग घरी जा. हे ऐकून वाणी आनंदाने त्यांच्या कॅबिनमधून बाहेर पडली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.